नमस्कार, बातमी आहे जिल्हा परिषद कुंभारी गटातून. चार वार्डांचा समावेश असलेल्या कुंभारी पंचायत समितीच्या सर्वसाधारण गणात भाजपकडून खादी ग्रामोद्योगचे माजी चेअरमन व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शिवानंद अंदोडगी, उद्योजक गजानन होनराव, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक धीरज छपेकर, सोलापूर जिल्हा गटसचिव संघटनेचे सदस्य सोमशंकर करजोळे, अप्पू थोंटे, बिपिन करजोळे, इरेश कटारे, माजी उपसरपंच सूरज पाटील, स्वप्नील थोंटे, सोम करपे यांच्यात जोरदार रस्सीखेच असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाकडून रवी होनराव यांना उमेदवारी मिळाल्याचे सांगण्यात येत आहे. शिवसेना शिंदे गटाकडून रोहित बिराजदार तर काँग्रेसकडून भीमाशंकर चांगले यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. यातील शिवानंद अंदोडगी यांनी यापूर्वी दोन वेळा पंचायत समितीची निवडणूक लढवली आहे. दोनही वेळेला त्यांचा अल्पमताने पराभव झाला असून त्यानंतरही त्यांनी समाजकार्यात स्वतःला झोकून दिले आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लाखोंचा निधी खर्च करून अनेक विकास कामे करून नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध त्यांनी करून दिल्या आहेत. कोरोना काळातही घरपोच अन्नधान्य पोहोचवण्याचे काम त्यांनी केले आहे. तर गजानन होनराव यांनी बंधू भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र होनराव यांच्या मदतीने कुंभारी काँग्रेसमुक्त करून भाजपमय केले आहे. त्यामुळे पक्ष नेतृत्वासमोर होनराव बंधूंचा चांगलाच दबदबा निर्माण झाला आहे. याशिवाय धीरज चपेकर, अप्पू थोंटे, बिपिन करजोळे, रवी होनराव यांनीही समाजकार्याच्या माध्यमातून लोकांशी चांगला संपर्क वाढविला आहे. याच गटातील धोत्रीगण हा ओबीसी महिलेसाठी राखीव असल्याने येथेही चुरस पाहायला मिळत आहे. या गणात कुंभारीचे दोन वार्ड कर्देहळ्ळी, दर्गनहळ्ळी, धोत्री, वडगाव, शिरपनहळ्ळी, रामपूर या गावांचा समावेश आहे. येथून रामपूरचे सरपंच विरूपाक्ष घेरडे हे त्यांच्या पत्नीसाठी भाजपकडून प्रयत्नशील आहेत. तर तसेच भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष महेश बिराजदार यांच्या पत्नी शिल्पा बिराजदार, रुपाली धानप्पा दहिटणे, तर शिवसेना शिंदे गटाकडून अरुणा श्रीनाथ वाघमारे यांनीही तयारी सुरू केली आहे. उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात पडते त्यावरून लढतीचे अंतिम चित्र स्पष्ट होणार आहे. एकंदरीत यंदा कुंभारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अक्कलकोट तालुक्यासह दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसंदर्भातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.